काय विषय रात्री कसा होईल हा विषय बोलो, एवढ- एवढंच बोललो.
अरे पण चुरा होईल मावरा आता.
जाईल तो आरपा तो.
पहिला सांगा लागलोय.
हो.
हो नका बोलू. हो. ते टोप्या घेऊन जावा, कोण बोलला?
पकटीवाली माणसं येते ती काय? अरे पकटीवाली माणसं येते ती बोललो आम्हाला बघत बघत.
मग बघायला पाहिजे ना.
तर आता झालेला आहे आमचा बांगड्या कट करून. तर विषय जरा वेगळा आहे तेव्हा मांडव बिंडव आहे म्हणजे तुम्ही समजून जा, पण जरा उद्या उद्या विषय जरा वेगळा आहे. तुम्हाला सांगा नाही तुम्हाला सकाळी. तर भेटूया उद्या सकाळी मस्त की नवीन ब्लॉगला. बघूया पुढे.
पाणी आता
हा टप तिकडे ठेवू.
ती तिथं ठेव- तिथं चूल लावायची त्यांना.
हा, मग ति- तिकडे चूल साईडला ठेवू दुसरी इथं, नाही तर लफडा होईल.
नमस्कार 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 नमस्कार. आता गुड मॉर्निंग. काल तर बोललो की काहीतरी नवीन आहे, काहीतरी काय आ- आ- आज काहीतरी आहे. तर आहे आपल्या अक्षय भावाचं हल्दी आणि उद्या लग्न आहे. तर हा पूर्ण ब्लॉग आता आपला अक्षयच्या हल्दीचा असणार आहे पूर्ण. हे बघ गाडीवर आहे मी आता आणि हा हा मोठा मंडप आहे. तर चाललोय, बर्फ आला, खारा बर्फ, जी मच्छी होती कालची ती आपल्याला नीट टेकवायची आहे संध्यापर्यंत. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि जे आपल्या व्हिडिओ नवीन असतील त्या तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघूया.
तर नवरदेवाला निघालाय. आमचे परत हे गावी ज- देवाच्या पाया पडणार, जे आपले देव असतात ते कुलदेवता. तर चाललाय पुढं शूट आणि चालले आता कुलदेवातला ते गावकरी मंडळी किंवा ही आपली फॅमिली आहे पुढं. तर अं, आता आपण चाललो देवळामध्ये, बघूया. आता हे कुलदेवता आहे आणि कुलदेवतेचे नाव आहेत हो. तर आता दर्शन झालेलं आहे कुलदेवाचं, तर अं, बघूया आता पुढे. तर हे आपल्या अक्षतला काळंबा देवी मंदिर आहे. तर इथं आपण आलो दर्शनाला. या सगळ्या ट्रॉफ्या आमच्या अक्षयच्या आहेत. अक्षयच्या कबड्डीच्या आणि मग क्रिकेटच्या ट्रॉफ्या आहेत, पाहू शकता. आणि हा आमचा काळंबा देवीचा मंदिर. शाळा आहे मराठी शाळा अक्षीतली. तर पाचवी ते सातवीपर्यंत आम्ही इथे होतो. खूप भारी वाटतं इथे येताना. बघा तुम्ही स्वतः आता खूप चेंज झाले, शाळा आधी आहे पण बाकीच्या गोष्टी सगळ्या चेंज आहेत. तर अं, भारी वाटते एकदम इथं आल्यापासून. बघूया पुढे आपला व्हिडिओ मग कंटिन्यू करूया. तर नवरदेव अं, निघालाय परत पुन्हा एकदा, तर बघूया. देवीकडली हळद आई पहिली पहिली हळद आपण इथं देवाकडे लावतो, नंतर मांडावर आपण सगळे पोरांची लावून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता. तर आता आलो आम्ही आता शंकराच्या मंदिरामध्ये. हे पण मंदिर खूप जुनं आहे आणि ते आवर्जून आम्ही येतो आम्ही त्या सोमवारी. तर बघूया पुढे. तर सुंदरसं मंदिर, या मंदिरासाठी एक लाईक तर तुमचा बनतोच आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा जर कोणी नवीन असेल तर. सुंदर अशी मूर्ती. तर ॲक्च्युली मंदिरासाठी मदत केली आहे. तुम्ही पाहता ही नावं. फायनली आता हळद लावायला सुरुवात झाली आहे. सगळ्या विधी झालेल्या आहेत आणि आता हळदीचा समारंभ होत आहे. तुम्ही पाहू शकता, पहिले सगळे आपले फॅमिलीचे मेंबर आहेत, सगळे आपले हळद लावतायत आपल्या अक्षय भावाला. तर अं, बघूया पुढे.
मस्त की जेवण तयारी.
आता फोटो काढू दे पाठी तुझ्या पाठी जाऊ.
आहे सही कामं. तर चला ते जेव जेवलो मस्त की, आता आलो घरी आणि आता भेटू संध्याकाळी मस्त की फुल डी जे विजे आणि फुल जोशमध्ये. तर भेटूया संध्याकाळी.
भाऊच ना.
तर नमस्कार, सकाळी बघितलं आपण हळदी बिल्दी आणि आता आपण आलोय नाईटला आहे बघा. नाईटचा मॉल बघा, एक, एक नंबर डेकोरेशन करा भारीमध्ये. आता आपण जातोय अं, एकदम मांडवामध्ये, तर बघूया पुढं आजची धमाल. सकाळी लाईट नव्हती, आज बघा मस्त अशी आहे लाईट आहे भारीमध्ये एकदम. आता तर मी आणि अजिंक्य आता आम्ही येतोय, तर बघूया पुढे जा. तर इथं जेवायची व्यवस्था आहे. आपला हा मांडव आहे इथं मस्त आहे की डान्स होईल. आणि तुम्ही पाहू शकता पुढे समोर हे बघा उत्कृष्ट डीजे सेटअप लागलेला आहे एकदम भारीमध्ये, तुम्ही पाहू शकता. तर सुंदर डीजे आहे या नाव आणि अं, नक्कीच खूप अं, भारी आहे हा डीजे, खूप फेमस आहे त्याला. मागच्या डब्यात मग दाखवतोय मस्त आहे की. तर हा सर आपला हॉल आहे एकदम भारीमध्ये, तुम्ही पाहू शकता. बघूया.
भारत का बच्चा बच्चा. जय श्रीराम. भारत का बच्चा बच्चा. जय जय श्रीराम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा.